सुटला. गट क्रमांक या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये या ठिकाणी लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी पहिला गट विजेता सिमीला पात्र. इकडा सुंदर अशी गाडी बोलते आणि लेंगऱ्याच्या सावळ्या इठ्ठलच निर्वाद वर्चस्व. पुढं गाड्या झुपत्या त्या ठिकाणी बैल कोणी बांधल्यात बघा, बैल सुटल्या झुंजा लागल्यात बैलाचे, तिकडं जा. गट क्रमांक 1 चा निकाल, गट क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी नियाल बाया पीरजादे लेंगरे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसल्या लेंगऱ्याच्या सावळ्या विठ्ठल दादाचं हार्दिक असं अभिनंदन आहे. सोडा.